नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आपण सर्व प्रेक्षकांना आपण टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी शुभेच्छा देतोय. आज जत तालुक्याचे युवा नेते व दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघातील जे इच्छुक उमेदवार आहेत माननीय श्रीमंत तांबेसाहेब यांचा आज वाढदिवस अगदी साध्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा होतोय. वाढदिवस आज त्यांचा अगदी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी साजरा होतोय. एकंदरीत येणाऱ्या वर्षभरामध्ये त्यांनी काय संकल्प केलेला आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून गेली पाच ते सहा महिने त्या मतदारसंघामध्ये थेट ते फिरतायत. अगदी गावगाड्यापर्यंत, मायमाऊलीपर्यंत त्यांचा संपर्क त्या ठिकाणी वाढलेला आहे. गावामध्ये कशा पद्धतीनं विकासाच्या योजना त्या गावामध्ये पोचलेल्या आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या जे डिपार्टमेंट आहेत, मग कृषी विभाग असेल, त्यानंतर पशुवैद्यकीय डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या गावगाड्यापर्यंत पोचले का नाही याची इत्थंभूत माहिती जवळजवळ एकोणीस ते वीस गावामध्ये स्वतः जाऊन ते घेत आहेत. जवळजवळ ते सात ते आठ दौरे त्यांचे दरीबडची मतदारसंघामध्ये झालेले आहेत. एकंदरीत जत तालुक्याच्या अगदी सीमा भागामध्ये हा दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ येतोय. अगदी जर बघितलं तर गुलगुजनाळ असेल, कोणबगी असेल, कोणतेबाबला असेल, कागनरी असेल, इकडं पलीकडं पांडोझरी असेल, अशा पद्धतीची गावं त्या अगदी सीमा भागामध्ये आहेत. विकासापासून कोसो दूर असलेला हा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. अनेक लोकप्रतिनिधी या मतदारसंघातून विजयी झाले, मात्र विकासाच्या वाटा आहेत त्याच पद्धतीने आहेत. त्यामध्ये मग रस्त्याची अवस्था बिकट असतील किंवा कृषी विभागाच्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचत नसतील, अशा अनेक तक्रारी त्यांच्याकडं या ठिकाणी तिथल्या मतदारांनी सांगितलेत. आपण त्यांच्याकडं जाऊया. तांबेसाहेब नमस्कार.
नमस्कार सर.
आज तुमचा वाढदिवस अगदी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा होत आहे. दोन हजार पंचवीस आता कालच संपलेला आहे.
बरोबर.
आणि नवा आकांक्षा, नवी उमेद घेऊन आजचा सूर्य या ठिकाणी उगवलेला आहे. काय सांगता येईल तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं?
प्रथमतः टी व्ही वन मराठी यांचं मी अभिनंदन करतो आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी यांना नवीन वर्षाच्या खूप खूप प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, येणारं वर्ष माझ्या मतदार बंधू भगिनींना एकदम सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशा माझ्या शुभेच्छा देतो. जो कोण व्यवसाय करत असेल, एखादा व्यवसाय करत असेल, कोण नोकरी करत असेल, कोण शेती करत असेल, त्यांची त्या व्यवसायामध्ये प्रगती हो आणि ती प्रगती करत असताना आमचा कुठंतरी हातभार लागो, ह्या माझ्या सर्व कुटुंबाकडून माझ्या मतदार बंधू भगिनीला शुभेच्छा.
गेले सहा महिने तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये फिरतायत, जवळजवळ अठरा एकोणीस गावं तुम्ही फिरतायत. काय कुठल्या कुठल्या अडीअडचणी तुम्हाला लोकांनी सांगितले?
मुळात साहेब दरीबडची मतदारसंघ हा एकदम असा बाउंड्रीवरचा मतदारसंघ आहे, पूर्ण बाउंड्रीवरचा मतदारसंघ आहे. आतापर्यंत सर्वांनी त्या मतदारसंघाकडे दुर्लक्षित दुर्लक्षित मतदारसंघ म्हणायला काही हरकत नाही. आज कोणबगी असेल, गुलगुंजनाळ असेल, कोणतेन बोबलद असेल, करेवाडी असेल, तिकुंडी असेल, तिकुंडी करेवाडी असेल, कागनरे असेल, मोठेवाडी असेल, पांडोझरी असेल, खडनाळ असेल, परत पांढरेवाडी, जल्ल्याळ खुर्द, धुळकरवाडी, दरीबडची, सिद्धनाथ आणि दरीकोण ही जी गावं आहेत ती ही बऱ्यापैकी दुर्लक्षित गाव आहेत.
सगळी गावं तुम्हाला पाठ झालेली आहेत.
आणि मुळात आता एक होप्स ज्यावेळी ही विधानसभा झाली की इंटरेस्टेड वाटायला लागले की काम करायला, की म्हणजे कोणतरी आता त्याला गती लावायला आलंय, आणि ते श्रेय आत्ताचे विद्यमान आमदार साहेब आहेत त्या आमदार साहेबांना जात आहे. आमच्याही इच्छा पल्लवित झाल्या की आम्हाला पूर्वी असं वाटायचं की चला राजकारण म्हणजे काय असतंय, आपला मदत करायची तर असे नेहमीचे लोक आहेत असं आहे, पण एक ते माध्यम आहे चांगलं की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि लोकांना मदत करण्यासाठी समाजकार्याचं एक चांगलं माध्यम आहे की राजकारण.
नेहमीचे लोक आहेत,
मग आमच्या इच्छा झाल्या की वा राजकारण तर आम्ही पहिल्या नेत्यांच्या बरोबर पण होतो, पण जी प्रेरणा जी मिळाली, जी आमच्यासारखी अनेक माणसं तयार झाली यामध्ये की काय नाही हे आमदार साहेब जी धडपड चालू आहे आज ह्याच्यासाठी कामासाठी, आणि ते कामाचं स्पीड वाढलं. मग आता कोणतरी आहे की आपल्याला काहीतरी मागितले का देतंय, हे आमच्या अपेक्षा ओले.
देते, हा खरं आहे.
मग मागण्यासाठी आमच्याकडे पण एखादं पद असावं, हे आमच्या पण राजकारणात आपली एंट्री असावी. त्याच्यामुळं आम्ही यात प्रेरित झालो आमदार साहेबांना बघून. आणि आमदार साहेबांचं काम अतिशय धडाडीचं आहे, तुम्ही बघतायच, त्यामुळे मतदारसंघातली जनताही बघते, सगळ्यांच्या आशा पल्लवी झाल्या. पण सर्व काय आमदार साहेब करू शकतात का? पण आमदार साहेब पण पोचायला माणूस पाहिजे, बॅकबोन टीम पाहिजे.
बॅकबोन टीम पाहिजे.
आणि आम्ही बॅकबोन टीम म्हणून आम्ही कायम आमदार साहेबांबरोबर राहणार आहे, त्यात काही डाऊट नाही. त्यामुळे मतदारसंघातली कामं फास्ट होतील. दुसरा विषय, आज रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, आज अंगणवाडी शाळांचे प्रॉब्लेम असतील, शाळांना बिल्डिंगचे प्रॉब्लेम असतील, रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, आज कृषी विभागातल्या काही बऱ्याच स्कीम आहेत त्या जर गव्हर्नमेंटच्या सव्वाशे शंभर सव्वाशे स्कीम आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. आज रेशन कार्ड असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या त्या बांधापर्यंत नेऊन गावापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम शंभर टक्के मी करू शकतोय. आज प्रत्येकाला आज गुलगुंजळामधल्या माणसाला इथं यायला रेशन कार्ड करायला बराच खर्च आहे, तोच जर आपण तहसीलदार प्रांत साहेब असतील यांना रिक्वेस्ट करून आमदार साहेबांच्या माध्यमातून जर आपण तिथं जर नेऊन बसवली कॅम्प तर सगळं गावातल्या गावात काम होईल, लोकांचे हेलपाटे वाचतील. ही मला करायचं आहे ॲक्च्युली.
देश स्वतंत्र होऊन अनेक वर्ष झाले तरी सुद्धा अजून अनेक लोकांना रेशन कार्ड मिळत नाही. ही शोकांतिका असं वाटतंय तुम्हाला?
फार मोठी शोकांतिका आहे. परवाच मी आज दरीबडचीत एक दुर्गुम मुरगू समाज जो आहे, छोटा समाज आहे एकदम, इतका दुर्लक्षित समाज आहे की पाल टाकून राहिले, त्या पालाला आज पालाला कागद व्यवस्थित नाही, आज थंडीत मुलं राहतात, शिक्षणापासून वंचित आहेत.
हा, दुर्गम समाज पाल टाकून राहिलेले आहे ते.
ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यामुळे अतिशय वाईट वाटतंय, कारण त्यात समाजावर कुणाचंही लक्ष नाही.
मग तिथे गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्यांच्याकडे आज रेशन कार्डही नाही.
अरे वा, क्या बात.
पूर्वी काही लोकांनी पैसे घेतले, पाच पाच आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, जन्म नोंदणीचा दाखला नाही, पाच पाच हजार रुपये घेतले आणि लिहून हाताने रेशन कार्ड त्यांना दिलीत.
आधार कार्ड नाही, वा,
मग मला सांगा, त्यांचं आज केवायसी होत नसल्याने त्यांना हे पण मिळत नाही, धान्यही मिळत नाही, जे रेशनचं धान्य ते मिळत नाही.
क्या बात आहे. धन्यवाद.
मग त्या लोकांनी करायचं काय? त्या लोकांच्या बघण्यासारखी मग जे प्रतिनिधी होतं, लोकप्रतिनिधी होती, हे त्यांचं काम होतं.
काम होतं, खरं आहे.
पाच वर्षामध्ये असेल, आज तिथले सरपंच असू दे, पंचायत समिती सदस्य असू दे, जिल्हा परिषद सदस्य असू दे किंवा एखादा समाज करणारा माणूस असू दे, त्यांचं काम आहे की बाबा तुझं रेशन कार्ड का होत नाही, तुझ्या रेशन कार्डला प्रॉब्लेम काय. आज हा समाज सुद्धा आमदार साहेबांनी फार उचलून धरलाय छोट्या छोट्या समाजाला. आज म्हणून आज माझा वाढदिवस मी साध्या पद्धतीने करणार आहे. वाढदिवस कुठलाही मोठा करणार, बॅनरबाजी होणार नाही. माझं त्या जो वाढदिवसाला खर्च येणार आहे तो ह्या अशा छोट्या छोट्या समाजांना मी मदत करणार आहे.
तुम्ही त्या ठिकाणी एका संस्थेनं काही शोटर्स दिले, कपडे दिले, त्यानंतर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काही ही ताडपत्री दिली किंवा लाईटची व्यवस्था केली असं आमच्या ऐकण्यात आलं.
हो होय.
काय कसा होता प्रसंग तो?
काय आहे साहेब, आता त्यांना मी काय सांगितलं की प्रॉब्लेम काय आहे की ताडपत्री बघितली की त्याचे पाच सात पाल आहे ती, त्या पाच सात पालावरती सगळे ताडपत्रीला होलं पडलेले पाल आहेत. मग तो समाज त्या अशा थंडीत राहतोय, पाऊस पडला तर पाणी आत येतं, शंभर टक्के भिजते, आज ती वाऱ्यात तसं राहतात.
जेणेकरून पाऊस जरी पडला तर ते सगळं भिजलं असतात.
मग माझं प्रामाणिक मत आहे की जे त्यांना काय लागणार आहे ते मी देतो म्हणून त्याशीच मी घोषित केलं, या आणि घेऊन जावं. म्हणजे तिथं ते म्हणले साप निघतात तिथं, मग काय एक लाईटचीच गरज आहे ना तिथं, लाईट देतो म्हणलं घ्या, लाईट नाही सर, अंधारात राहतात, सापाची भीती.
लाईटची गरज, लाईट सुद्धा नाही तिथं, अंधारात राहतात लोक सगळे. बाप,
म्हणजे म्हणायचं काय मला, हे लोकप्रतिनिधीच काम आहे. आज एवढे डॅशिंग आमदार मिळाले आपल्याला, डॅशिंग एकदम.
खरं आहे, त्याचा वापर करून घ्यायला पाहिजे.
तुम्ही कुठलं वापर करून गेला, तुम्ही कुठलंही काम सांगा ते आज एका क्षणात करतात.
खरं आहे,
म्हणजे आपण त्याचा वापर करून घ्यायला पाहिजे, पण पोचवायला पाहिजे.
आणि त्यांच्या निदर्शनात आलं पाहिजे.
निदर्शनात आलं आणि त्यांच्या निदर्शनात आलं की काम झालं म्हणून समजा आम्ही करायला लागलो.
हे करत असताना सुद्धा आज जर बघितलं तर अनेक लोकांच्या फार मोठ्या समस्या आहेत. आज प्राथमिक शिक्षकांच्या समस्या भरपूर आहेत, अनेक शाळेमध्ये शिक्षक नाहीत, इमारतीच्या खोल्याचा प्रॉब्लेम आहे, अंगणवाडीचे तस तसा तोच प्रॉब्लेम आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
आता पाठीमागं साहेब मी म्हणलो तुम्हाला बऱ्याच शाळेत शिक्षकांचा प्रॉब्लेम होता, पण आता ती सरप्लस जी शिक्षक घेतली, कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक घेतले, आता ही जी ह्या हा त्यातली काय थोडी लोक सोडून चाललेत, पण बऱ्यापैकी साहेब नव्वद टक्के प्रॉब्लेम मिटलेला.
हां, त्याचे सुद्धा काही लोक सोडून चालले. हां
आता पण एक दहा टक्के अजून पण प्रॉब्लेम आहेच शिक्षकांचा फक्त, पण बिल्डिंगच प्रॉब्लेम असेल हा प्रॉब्लेम आहेच, त्यामुळे फोकस इन the spot असणार आहे.
हां,
कुठलीही कारवाई आता ही आचारसंहिता संपली की प्रत्येक गोष्टीवर आपण काम करायला चालू करणार.
अगदी जर बघितलं तर आपण गेले पन्नास वर्षाचा विचार केला तर अनेक आमदार विकास निधी असेल, खासदार विकास निधी असेल, तो फक्त समाज मंदिर असेल किंवा एखाद्या देवळाला असेल किंवा ह्यासाठीच जास्त खर्च होतो. शाळेसाठी तो खर्च होत नाही.
तोही साहेब आमचे
शाळेला कंपाऊंड पाहिजे, शाळेला खेळण्याचं साहित्य पाहिजे, शाळेमध्ये पुस्तक पाहिजे, शाळेची बिल्डिंग पाहिजे, बिल्डिंग सुंदर पाहिजे, शाळेमध्ये कॉम्प्युटर पाहिजे, पुस्तक पाहिजे, यासाठी का खर्च होत नाही?
साहेब काय सांगतो मला, मुळात तुम्हाला मगा पण म्हणलं ही लोकप्रतिनिधीचं काम आहे.
तुम्ही समजा आता समजा मी तुम्हाला माझ्या मतदारसंघातली गावाची नावं सांगितली, त्या शाळेत काय परिस्थिती आहे ही मला माहीत पाहिजे. मी कधीतरी त्या शाळेत गेलं पाहिजे आणि मग मला माहीत होणार ना त्या शाळेत खेळणं नाही, पुस्तक नाही, शिक्षक नाही, काय काय नाही मला कधी माहीत होणार.
हम्म खरं आहे,
मी तिथं गेलं तर माहीत होणार, मी फोन उचलला तर माहीत होणार, ह्या सगळ्या गोष्टी.
खरं आहे.
मग आजच्या घडीला हीच समस्या मोठी आहे की आत्तापर्यंतचे जे लोकप्रतिनिधी होते, आज आमदार असतील, खासदार असतील, ह्यांनी ह्या गोष्टीकडे कुठल्याही लक्ष दिलेलं नाही, दुर्लक्ष केलं.
दुर्लक्षित केलेलं आहे.
कुठे एक समाज मंदिर बांधलं किंवा एक कुठं पिकअप शेड बांधलं म्हणजे प्रगती नाही आहे साहेब. ही तर त्यांचं करते ते मला तर मला तर असं म्हणायचं आहे, आतापर्यंतच्या ज्या लोकप्रतिनिधींनी फंड दिला, कशाला दिला की कुठं पिकअप शेडला दिला, कुठं मंदिराच्या पुढं हे बांधायला दिला, ही त्यांना त्यांचा वाटायचा होता फंड म्हणून कुठेतरी दिला.
मूळ मूळ गावातील शाळा सुधारली पाहिजे. मुर्मीकरणाला दिला, पुन्हा पाऊस आल्यावर तर ते मुर्मीकरण वाहून गेलं, पुन्हा दुसऱ्या वर्षी परत पैसे खर्च करायचे.
मुर्मीकरण तर जागेवर नाही, रस्ते पैसे खर्च करा. दुर्लक्षित आहे, शंभर टक्के दुर्लक्षित आहे. आज लोकसभा होऊन किती दिवस झाला साहेब? आज कुठं लोकसभेचा फंड दिसतोय मला सांगा. आम्ही पण त्या तालुक्यातले ना, त्या जिल्ह्यातले, आम्ही सांगली जिल्ह्यातले, किती फंड आला दिसत नाही,
खरं खरं. खासदार खासदार आले का नवीन तुमच्या मतदारसंघात?
एकदाही नाही.
त्यांचे दुर्लक्ष आले.
शंभर टक्के दुर्लक्ष आहे, येतच नाही. जे काय आता अकरा महिने जो फंड आलाय तो अतिशय उत्कृष्ट फंड आला, त्यात आम्ही समाधान आहे. आणि अजून काय लागणार ती सुचवा म्हणून सांगितले आणि तिने मागा म्हणून सांगितले. त्यांनी स्पष्ट सांगितले, एक एअरपोर्ट आणि एक हे सोडून दुसरं काही पण मागा, ते सगळं मिळेल,
एअरपोर्ट, वीज आणि तारे सोडून सगळं मागा,
सगळं माग, सगळं सगळं दिलं जाईल म्हणून सांगितले.
परवा भाषणात सांगितलं त्यांनी.
हा, मग ते मिळायला आलंय, जी होणार नाही ते देणार म्हणणार नाहीत ना.
प्रयत्न प्रयत्न सुरू आहे.
म्हणून साहेब माझं प्रामाणिक मत आहे की मतदारसंघातल्या मंडळींना पण माझं प्रामाणिक मत आहे, जो लोक लोकप्रतिनिधी तुम्ही नेमणार आहे तुमच्यातला नेमा, तुमच्या सुखदुःखात येणाऱ्याला नेमा, तुमच्या अडचणी पुढं मांडणाऱ्याबरोबर नेमा. नाही तुमच्या अडचणच कळत नसेल कोणाला तर त्याला नेमून तर काय फायदा. मग जसे पाच वर्षे गेले, पन्नास वर्षे गेले, पुढचे पन्नास वर्ष जायला वेळ लागणार नाही.
आज जर परिस्थिती बघितली तर पंचायत समितीच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास शंभर योजना आहेत. मग त्यामध्ये कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. त्यानंतर कृषी विभागातून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर मिळालं जातं आहे, त्यानंतर ट्रॉली दिली जाते, त्यानंतर शेततलाव दिलं जातं, शेततलावावरती झाकण्यासाठी ताडपत्री दिली जाते, बियाणे मोफत दिले जातात. ह्या योजना तुमच्या तळागाळापर्यंत पोहोचलेत का?
अजिबात पोचले नाहीत, अजिबात पोचले नाहीत. म्हणूनच मी म्हणलं ना आता ज्यावेळी आचारसंहिता संपेल, आपलं काम चालू होईल, त्या दिवसापासून मी स्वतः वैयक्तिक माझी टीम तयार करीन. प्रत्येक गावामध्ये जाऊन, म्हणजे दरी कोनूरपासून सुरुवात केली की गुरुगुंजनाला एंड होतो, त्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक दिवस ठरेल माझा, त्या दिवशी जाऊन तिथं मी बसेल. कोणाला रेशन कार्ड नाही तिने येऊन माझ्याकडे नोंद करावं, मी त्यांचे कागदपत्र काढण्यापासून ते रेशन कार्ड पूर्ण करून देण्यापर्यंत मी काम करीन. ज्या योजना आहेत त्या त्या योजना समजून सांगितल्या जातील. समजा आता आता योजना आहेत, काही जणांकडे बँक होत नाही, त्यांचा सिव्हिलचा प्रॉब्लेम असतोय, केवायसी होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर माझी टीम तयार करणार साहेब.
केवायसी होत नाही. हा,
मी एकट्यानं काम करून होणार नाही, मी एकटा काम करून होणार नाही.
टीम तयार केली जाईल आणि आपल्याला ऑलरेडी बँकिंग क्षेत्रातलं साहेब नॉलेज आहे पूर्ण. एकदा टीम तयार झाली प्रॉपर की प्रत्येक गावाला मी दिवस नेमणार आहे. म्हणजे आठवड्यातला चौ चार चौ चार तारीख बोबलद, पाच तारीख दरीबडची, ह्या त्या दिवशी मी कंपल्सरी जाऊन बसणार साहेब. कुणाची काहीही समस्या असू द्या,
तुम्ही वाढदिवसानिमित्त एक संकल्प केलेला आहे.
हां, हा माझा संकल्पच आहे.
राजकारण असो किंवा नसो, तुम्ही आता लोकांच्यासाठी काम करणार आहे कायमस्वरूपी.
हो का साहेब, राजकार राजकारण येईल, राजकारण जाईल, ह्याच्या अगोदरी राजकारण राजकारण केलंय, इथून पुढे राजकारण होईल.
खरं आहे,
राजकारण हा पार्ट माझा बाजूला आहे. आज ह्या वाढदिवसानिमित्त मी सांगतो की माझा संकल्प हा असेल की प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत मी पोचत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. हा माझा संकल्प आहे.
खरं आहे,
म्हणजे पोचणे म्हणजे काय, आज कुणाचाही काय प्रॉब्लेम असू द्या साहेब, कमीत कमी वीस तीस टक्के लोकांचे प्रॉब्लेम आहेतच. गावात गेलं मग प्रत्येकजण फोन करणं येणं शक्य नाही ना.
शक्य नाही.
माझा संकल्प हा आहे की, आणि हा संकल्प मी साहेब पूर्ण करेल शंभर टक्के. निवडणूक झाली की प्रत्येक गावात जाऊन बसणे, दिवस देणे आणि त्यांना सांगणे की बाबा तुमचा काय प्रॉब्लेम असेल ते माझ्याकडे विषय नाही.
म्हणजे राजकारण हा तुमचा विषय नाही,
राजकारण हा नंतरचा पार्ट आहे, पहिला समाजकारण हा पार्ट आहे आणि मग राजकारण, समाजासाठी काम करायचं.
नंतरचा पार्ट आहे समाजकारण. हा समाजासाठी काम करायचं आहे. कारण ज्या अगदी खेडेगावातून तुम्ही या ठिकाणी आलात जतला, किंवा एवढं तुम्ही शिक्षण घेतलं की तुमचा सुद्धा आजूबाजूचा सुद्धा जो समाज आहे, आजूबाजूची मुलं सुद्धा शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती गेली पाहिजे, यासाठी तुमचा प्रयत्न सुरू आहे.
बरोबर. मी प्रत्येक वेळेस साहेब जिल्हा परिषद मराठी शाळेचे मला कुठल्याही शिक्षकांना फोन केला, मला ही वस्तू पाहिजे, मी आज तागायत कधीही कुठल्याही शिक्षकांना मला सांगू द्या, श्रीमंत तांबेला मी ही मागितले आणि मला दिलं नाही, मला कुठल्याही, मी आज ओपन चॅलेंज करतो, मराठी शाळा जिल्हा परिषद मराठी शाळा तिथं येणारी संख्या कशी असते, काय प्रत्येक मुलांना सुविधा नसतात, त्यांना कुठलीही गोष्ट लागू द्या, मी त्यावेळी ओपन चॅलेंज केलं तर आजही करतो, कुठलंही साहित्य लागू ते मी द्यायला तयार आहे. आणि ह्या वाढदिवसानिमित्त मी ही कमिटमेंट करतो, जिल्हा परिषद शाळांना शिक्षकांना आवाहन करतो, कुठलीही अडचण असेल, कुठलीही वस्तू लागत असेल तर त्यांनी मला सांगावी, ती मी दिली जाईल.
हे आपण करत असताना सुद्धा अनेक शेतीविषयक प्रश्नाकडे आपण जाऊ. पाठीमागे सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा सांगितलं होतं आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न सुद्धा सुरू केलेला आहे.
माझे प्रयत्न चालू
अनेक योजना आहेत कृषी विभागाच्या, त्या सुद्धा थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचत नाहीत.
साहेब.
काय सांगता येईल तुम्हाला?
आता कसं आहे, कृषी विभागाच्या स्कीम भरपूर आहेत, गव्हर्नमेंटच्या बऱ्याच म्हणजे सबसिडीच्या स्कीम आहेत ॲक्च्युली. आता ॲक्च्युली मी एक उदाहरण म्हणून मी एक सेड केलेला आहे. आता ते माझ्या का कोंबडीचं से हां हां कोंबडीचं सेड केलेलं आहे, प्युअर देशी.
कोंबडीचं शेड केलेलं आहे, पाठीमागे सुद्धा विषय झाला आपला.
आणि शेतीला जो पण पूरक व्यवसाय नसतो, शेळी असेल, शेळी पालन असेल, कोंबडी व्यवसाय असेल, हो जोपर्यंत नाही साहेब तोपर्यंत शेतकरी सुखी नाही. मी फक्त ऊस काढीन आणि त्यात कोटी कमवल होणार नाही. हा पूरक व्यवसाय ज्यावेळी शेतीला होणार त्यावेळी शेतकरी सदन होईल. आणि माझं मुळात माझा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे साहेब. कोण नोकरदार किती आहेत मला सांगा? एक हजार मध्ये दोन लोक नोकरदार नोकरदार असते, दोन टक्के सुद्धा नोकरदार नाही.
खरं आहे,
मग काम कोणावर केलं पाहिजे? शेतकऱ्यावरती केलं पाहिजे.
मग आज जी सबसिडी स्कीम आहे शेडची, आज आम्ही आमचे जे मित्र आहेत सौरभ तपकीर साहेब म्हणून, त्यांच्या संग आम्ही टाईप झालेलो आहे. आता आम्ही प्रत्येक गावामध्ये दहा दहा मुलांचा ग्रुप करणार आहे, त्या दहा मुलांना एकत्रित करणार आहे आणि तो सबसिडीचा जो पार्ट आहे त्याला जो लागणारा खर्च आहे तो मी घालणार आहे. त्याला लागणारा खर्च हा मिळतंय, बँकेचा अर्थसहाय्य मिळतं आणि पन्नास टक्के साहेब सबसिडी.
त्याला काय बँकेचं अर्थसहाय्य वगैरे मिळतं
आणि एका ते एक महिना ते तीन महिने म्हणजे नव्वद दिवसाच्या आत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. तिची जी फी आहे, काय देणं घेणं असेल ते सगळं मी करणार आहे. मला दहा मुलांनी माझ्याकडे यायचं आहे, दहा मुलांनी शेती चॉईस करायची आणि ती मला सांगायची की बाबा असं असं करणार, तो वरचा जो खर्च आहे ते मी करणार. मला खर्च तिने मी फुकट करणार नाही, तिने मला पैसे द्यायचे, कधी द्यायचे, त्यातून नफा झाला की माझी मला पैसे तिने द्यायचे, तोपर्यंत तो शेड उभा करून देणे.
द्यायचे.
साहेब अतिशय उत्कृष्ट बिझनेस आहे. जर एखादा माणूस शेड त्या ह्याच्यावरती सुरू केलाय, आज प्रॉफिट चालू झालाय.
आता तुम्ही सुरू केलाय आता
आज एखादा माणूस त्या व्यवसायावरती हेलिकॉप्टर बुक करतोय. मी म्हणतोय आपल्या शेतकऱ्याकडे कार तर येईल,
खरं आहे,
तिने हेलिकॉप्टर बुक केलंय. आणि त्यांचं स्वप्न आहे, माझ्या मित्रांचं स्वप्न आहे की पाच हजार आमदार बनवायचे. म्हणजे पाच हजार आमदार मीन्स काय की कमीत कमी महिन्याला लाख रुपये कमवणारी कमवणारी पाच हजार माणसं करायची. मग त्या पाच हजार मध्ये माझा प्रयत्न असा असेल की जास्तीत जास्त माझ्या दरीबडची गटातल्या पाच हजार आमदारपैकी माझं सातशे एक हजार आमदार कसं होतील हे माझं टार्गेट आहे.
माझा सहभाग पाहिजे. खरं आहे.
मी वाढदिवसा दिवसा निमित्त आव्हान करतो ही गोष्ट, मला येऊन कनेक्ट व्हा. दहा दहा लोकांना कसं आहे, एकट्याला करणं शक्य नाही, दहा लोक मिळून माझ्याकडे या, पाच लोक मिळून एकट्याला गट करायचा आपला.
एक गट करायला पाहिजे, पुरुष बचत गट,
हा पुरुष बचत गट, थोडा जसा महिला बचत गट आहे तसा पुरुष बचत गट हे करायचं आहे.
पुरुष बचत गट.
आणि हे आव्हान करतो मी ह्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो ह्या सर्व गटातल्या, पहिलं मी प्रेफरन्स देणार माझ्या गटातल्या माणसांना, मी तालुक्यातल्या सगळ्यांना देणार, पण पहिला प्रेफरन्स कोणाला असणार, मी माझ्या दरीबडची जिल्हा परिषद गटातल्या असणार.
माझ्या गटात
कारण का दुष्काळानं होरपळलेली संख्या आमची, पाण्याकडून बाग जाते, पाण्यामुळे जनावर मरतात, पाणी नसल्यामुळे कुठलं पिकू शकत नाही, पाणी नसल्यामुळे उसाला जावं लागतं, या सगळ्या गोष्टी करायला लागतात. मला सांगा साहेब, उसाला गेलेली व्यक्ती किती कमवते सहा महिने, पाच महिने, सहा महिने, चार महिने कारखाना चालतो, लाख रुपये सुद्धा मिळत नाही जोडीमध्ये.
लाख रुपये सुद्धा कमवत नाही, खर्चाला पैसे जातात, परत शिक्षणाचे आबाळ होते,
हा मग आज एका साध्या शेड शिक्षण मुलांची हेळसांना होतीच होती, घरातले हेळसांना होतीच होती, ठेवून जातात किती रुपयेसाठी, लाखाच्या आतल्या अमाऊंटसाठी.
म्हातारी म्हातारी माणसं ठेवून जातात तिथं, त्यांचे हाल होतात लाखाच्या आतल्या. हो,
मग इथं तुम्ही शेडमधनं दोन लाख तीन लाख महिन्याला कमवू शकताय.
कमवू शकतो.
बरं मी तयार आहे सपोर्ट करायला, मी माल द्यायला तयार आहे.
खरं आहे.
प्रत्येकाकडे पैसे असतील असंच नाही, ज्याच्याकडे आहे तिने इन्व्हेस्टमेंट करावं.
आणि आपला मूळ व्यवसाय आहे तो, जोडधंदा आहे, व्यवसाय आहे,
मूळ व्यवसाय आहे, जोडधंदा आहे, सगळ्यांना नॉलेज आहे. कोंबड्या कशा राखाव्या ते काय शिकवायला लागणार आहे?
शिकावं लागत नाही, तो आपला जन्मजातच आहे व्यवसाय.
सगळ्यांच्या ऑलरेडी दारात कोंबड्या आहेत. फक्त साहेब त्याला बिझनेसचा वेळ कुणी दिला नाही, ते आमच्या सौरभ तपकीर ह्या मित्रांनी दिला की आज एक तर अतिशय साहेब उत्कृष्ट उदाहरण आहे.
हा, फक्त
माझं तर मत आहे, मी ह्या आता ह्या गटातल्या दहा दहा लोकांची जी टीम घेणार आहे, एक ट्रॅव्हल्स करणार आहे आणि ह्या सर्व लोकांना मी त्या फर्मवरती त्यांच्या घेऊन जाणार आहे, त्यांना दाखवणार आहे. म्हणजे ह्यातून एवढं इन्कम असू शकतंय.
पाच कोटी दहा कोटी महिन्याला इन्कम असू शकतंय हे दाखवणार आहे. परत प्रगतशील शेतकरी असतील त्यांना आज बाहेर देशामध्ये जाण्यासाठी लो गव्हर्नमेंटची सबसिडी आहे, बघू शकते, ही कोणी घेऊन जात नाही.
इस्रायल शेती बघू शकता तुम्ही, सबसिडी आहे, विमानानं जाऊ शकता तुम्ही, हे शेतकऱ्याला माहित नाही काय.
मग मला सांगा, लोकप्रतिनिधी म्हणून नाही माहित मी, लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं काम काय आहे? आता पण तुम्ही का केलं? माझा प्रश्नचिन्ह आहे, थेट माझा प्रश्नचिन्ह आहे.
बरं बरं,
माझ्या पहिले आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सभापती असतील, अध्यक्ष असतील, ह्या सगळ्यांना माझा थेट आव्हान किंवा थेट सवाल आहे, हे तुम्ही का केलं नाही?
खरंय खरंय
तुम्हाला कोणाचं बंधन होतं का तुम्हाला कोणाचं प्रेशर होतं?
खरंय खरंय
साहेब प्रेशर खाली सुद्धा इथं बरेच नेते वावरलेत आणि आम्हाला आमच्या तालुक्यातलं काय कोणाचं प्रेशर नाही, काय नाही.
हम्म खरंय.
आमचा नेता खंबीर आहे, त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही.
तुमच्याही गाडीला ब्रेक नाही,
आमच्या गाडीला आमच्या आमचा नेताच खंबीर आहे, आम्ही कशाला टेन्शन घ्यायचं आहे?
त्यामुळं
आमचा नेता खंबीर आहे, त्यामुळे आम्हाला कुठली भीती नाही. आम्हाला नेता कुठला निधी कमी पडू देणार नाही, आमची गॅरंटी आहे, कारण त्यांचं सगळीकडे चालतं, चांगल्या पद्धतीने चालतं.
खरंय
आणि आमचा नेता असा आहे की गोरगरिबावर कधी अन्याय करत नाही आणि करू देत नाही, गॅरंटी सांगतो. असेल कुणाला मोठ्या माणसाला बोलत असेल, प्रस्थापितांना बोलता, आम्हाला त्याचं काय घेणं देणं आहे?
खरंय
प्रस्थापित काय आमचं गरिबांचं घर चालवत नाही ना, ह्या माणसामुळे आमचं चाललं आहे.
खरंय खरंय खरंय.
आजचे जे विद्यमान आमदार आहेत हे डॅशिंग आमदार आहेत. मी अनेक वेळा सांगतो की एकदम अफाट, म्हणजे आता आशा पल्लवी झाली सगळ्यांच्या, म्हणजे आमचं जत एक डेमो शंभर टक्के होणार आहे, जत बघायला लोक येणार आहेत.
त्यानंतर आता नुकत्याच नगरपालिका सुद्धा भाजपच्या ताब्यात आले. त्यानंतर तुम्ही कालच सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षाचं अभिनंदन केलंय, काय सांगता येईल तुम्हाला?
येस येस साहेब बघा,
त्याचा इफेक्ट कसा होईल जिल्हा परिषद पंचायत समितीला?
त्याचा इफेक्ट साहेब शंभर टक्के होणार. आणि जी ब्ल्यू प्रिंट केले ती ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी जत बघायला देशातली माणसं येतील, कारण त्या माणसाचं ध्येयच आहे की एक मॉडेल बनवायचं. आणि आता तुमच्याही लक्षात येत असेल, जो पाच वर्षात निधी येत नव्हता तो अकरा महिन्यात निधी येतोय, वर्षात निधी येतोय, मग चार वर्षात काय येणार नाही?
खरंय,
बरं, तिने असं न होणार काय सांगितले?
जे होणार ते सांगितलं.
जे होणार आहे, काही गोष्टी पाईपलाईन पाईपलाईनमध्ये आहेत, काही गोष्टी अंतिम टप्प्यात आहेत, काही गोष्टी झालीत, मग हे वर्ष दोन वर्षात चित्र बघायला मिळणार आहे. आणि जी निवडून आले, जी लोकांनी विश्वास दाखवला त्या लोकांना लोकांचा विश्वास संपादन होणार. बाबा जे बोललो ते झालं, आणि न होण्यासारखं काही सांगितलेलं नाही, शंभर टक्के होण्यासारखं सांगितलं.
खरंय. याचा काही इफेक्ट आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा माहोल तयार झाला.
एक लाख एक एक लाख एक टक्के दिसलं ना, लोकांना दिसलं ना, कळलं ना. चांगला आणि वाईट दोन बाजू ठेवल्या, नाण्याच्या दोन बाजू, जी सत्याची बाजू आहे त्याच्या बाजूने जनता उभारली.
आता आपण सत्तेच्या बाजून जाऊया.
म्हणजे काय, जी पडळकर साहेबांनी जे सांगितलं होतं मी असं करेन, ती काही गोष्टी करून दाखवल्या वर्षभरात, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला.
लोकांनी विश्वास लोकांनी विश्वास ठेवलाय.
आणि आता पुढं काय होणार नाही, जे मागं केलं, जे करतो म्हणले ते केलं, पुढं पण करणार. विश्वास ठेवलेला आहे. आणि जनतेने पुढच्या माझं आव्हान आहे, सगळ्या नऊ जिल्हा परिषद गटातल्या सर्व लोकांना आव्हान आहे माझं की पडळकर साहेबांच्या बरोबर राहावा. शंभर टक्के आपला विकास झाल्याशिवाय राहत राहणार नाही, कुणी रोखूही शकणार नाही, कुठला मायकेला रोखू शकणार नाही साहेब.
खरं आहे.
हां,
एकंदरीत जर बघितलं तर आता आज तुमचा वाढदिवस आहे, नवीन सूर्य आता उगवलेला आहे आणि लोकांनी नवीन सूर्याला नमस्कार करून ज्या नव्या आकांक्षा आहेत, नवी जिद्द आहे काम करण्याची, तुमच्या मतदारसंघातील लोकांना आणि तुमच्या मतदारांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छित आहे?
बोलेल आहे. हम्म. मी संदेश हाच देतो साहेब, तुम्ही सत्याची बाजूने सगळेजण राहावा, सत्याची कास सोडू नका, ही माझे संस्कार आहेत. अन्यायाविरोध लढायची तयारी ठेवा आणि तुमचा एक असा संकल्प करा की एका ही आज नवीन वर्ष सुरुवात झालं की इथून पुढं मी कुणाशी खोटं बोलणार नाही, मी कुणाला फसवणार नाही, ह्या गोष्टीचा संकल्प करा. आणि जी आपला व्यवसाय आहे त्या व्यवसायात प्रगती करा. त्या व्यवसायाला लागणारी प्रगतीसाठी जो काय लागणार मदत आहे ती तज्ज्ञ लोकांची, जसं आज तुम्ही तुम्ही चॅनलमध्ये तज्ज्ञ आहे तसं तुमच्या तज्ज्ञ लोकांचं मत घ्या आणि तुम्ही ते संकल्प पूर्ण व्हावेत, करावेत, ह्या माझ्या शुभेच्छा.
खरं. ओके, धन्यवाद साहेब. या ठिकाणी आमच्या स्टुडिओमध्ये येऊन वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही वेगवेगळे संकल्प केलेले आहेत. एकंदरीत जत तालुका डोळ्यासमोर ठेवून गेले अनेक वर्षे तुम्ही या ठिकाणी काम करतायत. गेले सहा महिन्यापासून तुम्ही जिल्हा परिषद दरीबडची मतदारसंघामध्ये सुद्धा फिरतायत. प्रत्येक गावातल्या काय समस्या आहेत, गावगाड्यातल्या काय समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, तुम्ही अगदी जवळ जाऊन बघितलेल्या आहेत. आणि तुम्ही वाढदिवसानिमित्त एक संकल्प केलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद शाळेनं आमच्याकडे संपर्क साधा, शाळेतल्या काही अडीअडचणी असल्या आपण त्या सोडण्याचा प्रयत्न करू.
माझं अजून एक आव्हान आहे साहेब, एक मिनिट बोलतो की आज बचत गट असतील, अंगणवाडी सेविका असतील, रोजगार सेवक असतील, परत आता बघा आता गव्हर्नमेंटचे तलाठी म्हणणार नाही मी किंवा ग्रामसेवक म्हणणार नाही, कारण ते ऑलरेडी पगार घेतात, त्यांचं ते सेटल आहे ते, तर त्यांना काय आमच्या मदतीची गरज लागते आम्हाला असं वाटत नाही, ते ऑलरेडी सिनियरिटीमध्ये मोडतात.
खरं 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 खरं
शिक्षक असतील तेही सिनियरिटीमध्ये मोडतात. पण शिक्षकाने आमच्या मुलांसाठी काय लागेल तर मला सांगावं. ज्या अंगणवाडी सेविक असतील, रोजगार सेविक असतील, परत बचत गटाच्या महिला असतील, ह्यांना कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी येऊन माझ्या थेट संबंध करावा. बचत गटाला आपण एक मोठी अचिव्हमेंट करणार आहे असं सेटचं पण आता प्रेडिक्शन चालू आहे की त्यांचं पण काहीतरी चालू आहे करायचं चांगलं, आणि माझ्या पण छोट्यातनं काय करता येईल ती मी मदत शंभर टक्के सगळ्यांना करेल. कुठलीही अडचण असो तिने आव्हान करावं आम्हाला, मदतीचं आव्हान करावं, आम्ही जेवढी शक्य होईल तेवढी आम्ही मदत करायला तयार.
ओके ओके, धन्यवाद. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये येऊन आपण वाढदिवसाच्या निमित्तानं सगळी माहिती आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि तुमच्या मतदारांना दिलेली आहे. टी व्ही वन मराठीकडून मी तुमच्या या ठिकाणी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.